मराठीच्या मुद्द्यावरून Sudhir Mungantiwar आक्रमक झालेत. विधिमंडळाच्या इंग्रजी कामकाज पत्रिकेवर त्यांनी आक्षेप घेतलाय आणि मराठी अभिजात असताना कामकाज पत्रिकेमध्ये इंग्रजी का, Sudhir Mungantiwar यांनी खरमरीत सवाल केलेला आहे.
पण अध्यक्ष महाराज, साधारणतः मीही पंच्याण्णव पासून आहे, इंग्रजीमध्ये आपली कार्यक्रम पत्रिका कधी मी तरी बघितली नाही. आता माझ्या प्रिझन वर्कमध्ये इंग्रजीत कार्यक्रम पत्रिका मी तुम्हाला देतोय. अध्यक्ष महाराज, ऐकून तर घ्या ना. पहिल्यापासून आहे म्हणजे I S ला आपण मराठीत शिकवायला लावतो, इकडे मराठी अभिजात भाषा करायची आणि मराठी ज्यांना बोलता येत नाही त्यांना हिंदीची संधी असताना जबरदस्तीने इंग्रजी, मग हिंदीत बोलावं, कार्यक्रम पत्रिका हिंदीत घ्यावी, हिंदीच्या सक्तीला विरोध ठेवायचा आणि इंग्रजीच्या सक्तीवर प्रेम दाखवत इंग्रजीला आलिंगन. अध्यक्ष महाराज, नाही, माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज.
ठीक आहे.
अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभा नियम करत असताना इंग्रजीचा प्रभाव असेल. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही नियमा नि-, एकदा नियम समितीची बैठक घ्यावी, इंग्रजी शब्द जिथं जिथं असेल तो काढून टाकावा. मराठी शिकलीच पाहिजे, अभिजात भाषा आहे. आणि समजा एखाद्याला खूप अडचण असेल तर हिंदी, आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पास-, पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महाराज? इंग्रजीमध्ये कामकाज पत्रिका दे साहेबांना. साहेबांच्या मागे कदाचित इंग्रजी जास्त चालताय की काय माहित नाही.
सुधीर भाऊ, माध्यमांना हिंदी आणि मराठीबद्दल खूप लिहायला आहे. आता तुम्ही त्याच्यात इंग्रजीची ऍड करू नका. आता आपण पुढे जाऊया.
Zee Chovis Taas.